राज्यातील बळीराजाच्या सुखसमृद्धी आणि कल्याणासाठी आपण आजच पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना केली आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग होत असताना या प्रार्थनेचा विसर पडू दिला जाणार नाही, अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. मंदिराचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं यासाठी मंदिराच्या सरकारीकरणाचं धोरण राबवल्याचा खुलासाही मुख्यमंत्र्यांनी केला.
आषाढी वारीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पंढरपूरमध्ये आले होते. विठ्ठल रुक्माईची शासकीय पूजा झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग होत असताना शेती आणि शेतकरी हिताची काळजी घेतली जाईल असं सांगितलं.
असं आहे, मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना केली.
राज्यातील मंदिरं सरकारीकरणाला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला आहे. यासंबंधी मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारता मंदिरांचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं यासाठी कायदा केला आहे. हा कायदा म्हणजे मंदिरांचं सरकारीकरण नव्हे असा खुलासा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला.
ही साधारणपणे विश्व हिंदू परिषदेची देखील भूमिका राहिलेली आहे की शक्यतोवर मंदिराचं सरकारीकरण करू नये, मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं. मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो. कायदा केला याचा अर्थ त्याचं सरकारीकरण केलं असं होत नाही, हे सरकारीकरण नाही आहे. या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल, कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा ही आपण सगळ्यांनी बघितलेली.